सध्या नवी दिल्लीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू आहे. राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन चर्चा केली. महाराष्ट्रातील एक प्रगतशील जिल्हा म्हणून Kolhapur ची ओळख आहे. Kolhapur आतील अनेक तरुण संपूर्ण देशात आणि जगभरातील नामवंत IT कंपन्यांमध्ये विविध पदांवर कार्यरत आहेत. त्यामुळं Kolhapur मध्ये IT park hub निर्मितीसाठी केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा अशी मागणी खासदार mahadik यांनी केली. Kolhapur ला उद्यमशीलतेचा मोठा वारसा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात प्रगत शहर, दळणवळणाच्या दृष्टीनं सोयीस्कर शहर अशी Kolhapur ची ओळख आहे. कृषी औद्योगिक क्षेत्रात Kolhapur जिल्हा अग्रेसर असून दरडोई उत्पन्नामध्ये Kolhapur देशामध्ये अव्वल स्थानी आहे. रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीच्या दृष्टीनंही Kolhapur प्रगतशील जिल्हा असला तरी अजूनही Kolhapur जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं IT park तयार झालेलं नाही. त्यामुळं Kolhapur च्या गुणवंत अभियंता आणि तरुणांना पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद अशा ठिकाणी नोकरीसाठी जावं लागतं. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 2 लाख तरुण तरुणी संपूर्ण देशभर IT क्षेत्रात काम करत आहेत. अशावेळी Kolhapur आतच अत्याधुनिक IT park हबची निर्मिती झाली तर स्थानिक औद्योगिकरणाला आणि अर्थकारणाला मोठी गती मिळेल. त्यामुळं केंद्र सरकारनं पुढाकार घेऊन Kolhapur मध्ये IT park hub उभारण्यासाठी लक्ष घालावं अशी विनंती खासदार mahadik यांनी नामदार अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली. Kolhapur आतील प्रस्तावित IT पार्कसाठी राज्य सरकारही सकारात्मक असून स्थानिक पातळीवर जागा आणि अन्य पायाभूत सुविधांची उपलब्धता आहे. आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवर आलंय. त्यामुळं राज्य आणि केंद्र सरकारनं तातडीनं पुढाकार घेऊन Kolhapur मध्ये IT park हबची निर्मिती करावी अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी केली आहे. खासदार mahadik यांनी केलेल्या मागणीला केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच Kolhapur मध्ये IT park hub निर्मितीची शक्यता बळावली आहे.